नमस्कार. भाषण करणारे खूप आहेत, पण रुचकर भाषण करणाऱ्यांची संख्या फार कमी आहे. आणि चांगलं रुचकर भाषण करावं, श्रोत्यावर त्याचा प्रभाव पडावा, यासाठी तुम्हाला वक्तृत्वाची साधना करावी लागते. हो, वक्तृत्व तुम्ही जस जसं त्यावर काम करत जाणार, जसजसं त्याच्यावर काम कराल, त्याची साधना कराल आणि दिवसेंदिवस माझ्या भाषणात, माझ्या वक्तृत्वात, माझ्या बोलण्यामध्ये सुधारणा होते की नाही याची जर चाचपणी केली आणि ठरवलं की मला मागच्या भाषणापेक्षा उद्याचं भाषण, येणारं भाषण हे अधिक रुचकर झालं पाहिजे, अधिक प्रभावी झालं पाहिजे आणि त्यासाठी जर तुम्ही ठरवलं काम करायचंय तर नक्कीच मागच्या भाषणापेक्षा पुढचं भाषण हे अधिक प्रभावी होतं. म्हणजे वक्तृत्व कला ही हळूहळू हळूहळू विकसित होते. म्हणजे वक्तृत्वाचा चमत्कार होत नसतो, तर वक्तृत्वाची साधना करावी लागते आणि साधना केल्याने चमत्कार मग दिसायला लागतो. म्हणजे वक्तृत्वाचा चमत्कार दिसावा असं वाटत असेल तर अगोदर वक्तृत्वाची साधना व्हायला हवी आणि वक्तृत्वाची साधना झाली की मग वक्तृत्वाचा चमत्कार दिसायला लागतो. म्हणजे तुमच्या भाषणानं लोकांना प्रभावित करावं किंवा तुमच्या भाषणातून मतपरिवर्तन व्हावं किंवा तुमच्या भाषणातून लोकांचं प्रचंड मनोरंजन व्हावं किंवा तुमचं भाषण लोकांनी अधिक काळ, अधिक वेळ ऐकावं आणि तासन तास तुम्हाला श्रोत्यांनी श्रवण करत बसावं असं जर वाटत असेल ना, तर त्यासाठी तुम्हाला तुमच्या कालच्या भाषणापेक्षा आजचं भाषण रुचकर असलं पाहिजे, आजच्या भाषणापेक्षा उद्याचं भाषण अधिक प्रभावी असलं पाहिजे. यासाठी सातत्याने स्वतःला स्वतःशी स्पर्धा करावी लागेल. आणि या भाषणामध्ये, या वक्तृत्वामध्ये रोज जर तुम्ही स्वतःची स्पर्धा स्वतःशी करत राहिलात आणि मागचे व्हिडिओ पाहून, मागे झाले पाहू नका पुढे जामीन आहे तुका, या तुकोबारायांच्या उक्तीप्रमाणे मागचं झालेलं सोडून द्या, ज्या चुका झाल्या त्या पुन्हा त्या चुका होणार नाहीत. पण माझं चुकतंय म्हणून रडत बसण्यापेक्षा माझा कालच्या चुका दुरुस्त करून मला उद्याच्या उद्याचं भाषण हे अधिक कसं प्रभावी करणार आहे यावर जर तुम्ही विचार केला तर नक्कीच मागच्या भाषणापेक्षा पुढची भाषणं तुमची अधिक अधिक सुधारत चालतील. आणि यालाच म्हणायचं वक्तृत्वाची साधना करत राहणे. हो, वक्तृत्वाची साधना केल्याशिवाय वक्तृत्व तुम्हाला साधणार नाही, वक्तृत्व तुम्हाला लाभणार नाही. आणि हीच वक्तृत्वाची साधना कशी करावी या संदर्भात माझ्याकडे आता नवीनच पुस्तक आलं, हे ब्लॅक कलर मधलं भाग दोन नावाचं. हे पूर्वीचं पांढऱ्या कलर मधलं वक्तृत्वाची साधना घर बसल्या कशी करावी हे पूर्वीचं पांढऱ्या कलर मधलं, आणि आत्ता आलेलं काळ्या कलर मध्ये भाग दोन हे ब्लॅक कलर मधलं भाग दोन आहे. घर बसल्या मागू शकता. किंवा आमचं दहा अकरा बारा तारखेला बीडमध्ये तीन दिवसाचं निवासी भाषण कला प्रशिक्षण माझ्या स्वतःच्या हॉटेलला होणार आहे. त्यानंतर पंचवीस सव्वीस सत्तावीस ऑक्टोबरला लोणावळ्यात होणार आहे. म्हणजे प्रत्येक महिन्याच्या पहिल्या आठवड्यात माझ्या हॉटेलला बीड जिल्ह्यात तीन दिवसाचं निवासी प्रशिक्षण होतं आणि शेवटच्या आठवड्यात लोणावळ्यामध्ये होतं. आणि इतर जिल्ह्यातल्या सुद्धा तारखा काही सांगणार आहे. एक नोव्हेंबरला आमचा एका दिवसाचा सेमिनार होणार आहे, तो मात्र मोफत असणार आहे, तो होणार आहे नांदेडला एक नोव्हेंबरला. त्यानंतर दोन नोव्हेंबरला परभणीला सेमिनार होणार आहे, तो देखील मोफत असणार आहे. त्यानंतर सात आठ नऊ नोव्हेंबरला वर्ध्याला आमचं तीन दिवसाचं परिपूर्ण प्रशिक्षण होणार आहे. हो, जे लोणावळ्यात बीडमध्ये होतं तेच वर्ध्यामध्ये प्रशिक्षण होणार आहे सात आठ नऊ नोव्हेंबरला. त्यानंतर तेच पूर्ण प्रशिक्षण चौदा पंधरा सोळा तारखेला नाशिकला होणार आहे आणि परत अठ्ठावीस एकोणतीस तीस नोव्हेंबरला लोणावळ्यात होणार आहे. आणि सांगली कोल्हापूर आम्ही डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये घेणार आहोत. हे तीन दिवसाचं प्रशिक्षण करा अथवा वक्तृत्वाची साधना हे दोन्ही पुस्तकं घर बसल्या मागवा. भेटूया प्रशिक्षणाच्या माध्यमातून. दिलेल्या नंबरवर संपर्क साधा, प्रशिक्षणाची बुकिंग करा अथवा घर बसल्या हे वक्तृत्वाची साधना नावाचे दोन्ही पुस्तकं मागवून घ्या. थांबूयात, भेटूयात अशाच नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.